हे आपण मिसळसाठी लागणारे ब्रे ब्रेड घेऊन आलो आहे. आणखीन ते जेन्युअन तुमचा आहे. हां
तुम्ही जे दीडशे रुपये मध्ये देता की नाही, एक नंबर क्वालिटी भारी.
हां हां ना. शिवसकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी आता मार्केटला गेलो होतो. आज सकाळचे नऊ सव्वा नऊ वाजलेत. मी थोडंसं नाश्त्यासाठी घेऊन आलो. वाईफची तब्येत बरी नाही. साधारणपणे आज अमावस्या नाईलाजानं आम्ही आलो आहे हॉटेलवरती. आज स्टाफ पण कमी आहे आपल्याकडे. जे स्टीवर्डसाठी बाहेर एक माणूस आहे तो काही कामानिमित्त बाहेर गेला आहे, तो संध्याकाळीच येणार. त्याच्यामुळे तंदूर पेटवायचा आज की चपातीवरती चालवायचं, कारण लेडीज स्टाफ आहे आपल्याकडे, ते अकरा वाजता येणार, त्यासनी आणायला जावं लागणार आहे. बाकी बाहेरचा अजून सेटअप वगैरे लावायचा आहे, मी थोड्या वेळानंतर लावतो. बाकी रस्त्यावर म्हणावी अशी गर्दी नाही आहे. बरेच लोक परतीच्या वाट्याला लागल्यात. काय होईल ते बिझनेस आपण करणारच आहोत. बाकी हा जो बोर्ड आहे तो बाहेर ठेवायचा आपल्याला. वडापाव व्यतिरिक्त सगळं अवेलेबल असणार आहे आज, कारण वडापाव आज मनुष्यबळ कमी असल्या कारणाने ठेवू नाही शकत. बाकी आता जाऊन मी ब्रेड वगैरे घेऊन आलो आहे. हे आपण मिसळसाठी लागणारे ब्रे ब्रेड घेऊन आलो आहे. आणखीन हे इथं आम्हाला नाश्ता थोडा आणला होता, कारण एकदा जेवण वगैरे आणि ग्राहक चालू झाले की खायला मिळत नाही तीन चार वाजता, त्याच्यामुळे थोडासा नाश्ता करून मग आता सुरुवात करायची आपण जेवणाला. बाकी बोक्याला पण भूक लागली, त्याला ब्रेड घातला होता, तो नको बोलतोय. अरे ब्रेड नको तुला, फरसाणा खातोय.
फरसाणा द्या, फरसाणा खातोय तो.
हा त्याला फरसाणा घातला, त्याच्या खायची प्लेट आहे ती, त्याच्यामध्ये फरसाणा खातोय तो, फरसाणा त्याला आवडतोय. ब्रेड कधीतरी जर एकदमच भूक लागली जास्त तर, नाहीतर खात नाही. ब्रेड, चिकन, मटन खात नाही, अंडी खातोय, चिकन खातोय नॉनव्हेजमध्ये. बाकी हा शाकाहारीची ग्रेव्ही पण खातोय, गोड काय असेल ते खातोय, गुलाबजामुन पण खातोय सर. मित्रांनो बारा वाजून एकतीस मिनटं झालेत. आपला पहिला टेबल झालेला आहे. इथे बसले होते मेंबर, जेवून गेले ते. चिकन ताट एक सेटअप झालेला आहे. व्हिडिओ केला नव्हतं कारण जेवण खरं आवरणं खूप गरजेचं होतं. जेवण आवरलं आहे सगळं. तंदूर पण पेटवला आहे, चपाती भाकरी पण ऑप्शन ठेवला आहे. बाकी हे आमच्या घरातल्यांनी, आमच्या मदरने दिलेत. हे वरणीचे शेंगा आहेत, विका म्हणून दिले, काउंटरला ठेवलेत, कोणी घेतल्या तर ठीक आहे. अजून एक बुट्टी आहे असली, घरचे आहेत विदाऊट केमिकल.
बाकी इकडे फॅमिली वगैरे पण सेट आहे. ग्राहक थोडेसे कमी होतील अंदाज फक्त सांगतोय, कारण रस्त्यावरती पाहिजे तशी वर्दळ नाही आहे. तरीसुद्धा बाकी बोर्ड लावले सगळे आपण, जे मिसळ वगैरे पण आहे आज, अंडा भुर्जी, अंडा पाव, ऑमलेट वगैरे ते सर्व ठेवलं आहे. फक्त वडापाव वगळता. बाकी हा चिकनचा थाळीचा एकशे पन्नासचा बोर्ड आहेच. तिकडे दोन्ही पण बोर्ड लावले कारणानं थोडंफार नाश्ता विष्टासाठी जरी आले तरी आपण ग्राहक करू शकतोय. अच्छा, ऑर्डरला सर्व झाले, म्हणजे झालेले आहे, एक ऑर्डर गेलेली आहे. आता ही नेक्स्ट ऑर्डर आपल्याकडे दोन थाळ्या आहेत. मित्रांनो, पाच वाजून एकोणपन्नास मिनटं झाले आहेत. आपले ग्राहक झाले थोडेफार, जसं मागच्या अमावस्याला झाले होते दिवसभर तसे झाले नाहीत, पण ठीकठाकच झाले. ओपन केल्यासारखं थोडाफार बिझनेस तरी झाला. आता बरोबर पाच एकोणपन्नास झालेत. बाहेर अजून पण आहे वर्दळ बऱ्यापैकी. आज संध्याकाळी ग्राहक होतील का नाहीत माहिती नाही, बघू थोडेफार तरी होतीलच. बाकी क्लिनिंग केली आता, <clears throat> फ्लोअरची क्लिनिंग केले. सेटअप आता इथे बसले होते टेबलवरती, इथे बसले होते. हे दोन टेबल ऑक्युपाईड झाले होते, हा टेबल ऑक्युपाईड झाला होता. आतलं आता फॅमिलीमध्ये कोणी बसलं नाही, बाहेर सगळे बसले होते. हा फक्त आता सेटअप लावायचा. बाकी जेवण आमचं तयार आहे. तंदूरमध्ये आता परत कोळसा टाकला आहे संध्याकाळसाठी. बघू संध्याकाळी कसं ग्राहक होतील ते अपडेट तुम्हाला मिळतीलच. मित्रांनो, संध्याकाळचे सव्वा सात वाजलेत. एक टेबल लागलेला आहे, दोघे जण त्यांची ऑर्डर दिली आहे टेबलवरती आणि मी बाहेर आलो होतो. वर्दळ थोडी कमीच वाटते, लाईट्सवर ऑन आहे, तर बघू काय ग्राहक होतील ते होतील. पण खूपच शांत वाटतोय रस्ता. शक्यता आहे की ग्राहक कमी होतील, तरीसुद्धा होप फॉर the best. आपले नेक्स्ट ऑर्डर आलेले आहे चिकन मसाला दोन ताटं आहेत, त्याच्यानंतर अजून दोन ताटं आहेत, त्यांची ऑर्डर पेंडिंगमध्ये आहे. ही चिकन मसाल्याचे दोन ताटं लावलेत, सॉरी प्लेट्स लावलेले आहेत. ही त्यांची ताटं. ही आपली नेक्स्ट ऑर्डर आहे, एक अंडा करी आहे आणि एक चिकन फ्रायचे ताट आहे. ही आपली नेक्स्ट ऑर्डर आले, हे चिकनचेच ताटच आहेत दोन्ही पण. बाहेर चिकनचा बोर्ड जो आहे ज्या दिवसापासून लावला त्या दिवसापासून चिकनसाठी ग्राहक वाढलेत निश्चितच. ही अंडा करी आपली, हे ताट एकशे दहा रुपयाचं आहे अंडा करीचं.
शाकाहारी भाज्या झाल्या त्या. मित्रांनो, रात्रीचे सव्वा दहा वाजलेत. यांना तुम्ही ओळखलं असाल, हे मागच्या व्हिडिओमध्ये आपल्या एका म्हणजे मागच्या अमावस्यालाच आहे ना, मागच्या अमावस्याला आले होते आपल्याजवळ. त्यावेळी जेवले वगैरे नव्हते, फॅमिलीसोबत होते. आज त्यांचे मित्र त्यांच्याबरोबर आहेत, आपला व्हिडिओ वगैरे बघतात. तुम्ही सबस्क्राईब केलं आहे? हे पण सबस्क्रायबरच, म्हणजे आपली यूट्यूब फॅमिली. तर बाकी बरीच आपली मंडळी विचारतात फीडबॅक, यांचा जेन्युइन फीडबॅक पाहिजे मला. असं नाही की व्हिडिओ बघताय म्हणून असं नाही. तर जेवण आता याच्यातले शाकाहारी दोघेजण जेवलेत आणि दोघेजण मांसाहारी. जेवण कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
क्वालिटी आहे जेवणाची? असं नाही की व्हिडिओ बघताय म्हणून असं नाही, काय असेल ते जेन्युइन तुमचं.
हे नाही, जेवण एक नंबर.
हां
तुम्ही जे दीडशे रुपये मध्ये देता की नाही, एक नंबर क्वालिटी भारी, क्वालिटी एक नंबर.
हां हा ना. नाही, मी आता चिकन थाळीची माझी कंप्लेंट नाही. कसं आहे ते आयटम भरपूर देतो आहे, म्हणजे काय स्वतः करतो आहे त्याच्यामुळे परवडतं आहे. बाकी असं नाही. शाकाहारी जेवणाचं कसा फीडबॅक मला पाहिजे होता. चिकनचं आहे ना, चालेल.
हे शाकाहारी एक नंबर जेवण, जेवण क्वालिटी आहे.
मग तेच मला कसं आहे, असं नको म्हणायला कोणी की सबस्क्रायबर आहेत किंवा व्हिडिओ बघतायत आणि व्हिडिओ करतोय म्हणून त्यांनी बोलावं अशी माझी इच्छा नाही. काय असेल तो त्यांचा फीडबॅक मला पाहिजे होता, म्हणून ते आता हे जेवले तिथं, हे त्यांची ताटं वगैरे आहेत.
हे
मी जेवणाच्या ताटावरती त्यांचा व्हिडिओ नाही केला, म्हटलं त्यांना परस्पर असं भेटूनच व्हिडिओ करावा. तर तुम्ही आला त्याच्याबद्दल खूप thank you तुमचं. आता हे वेगळे वेगळे, तुम्ही कापशी ना, बाकी चंदूरजवळ, आणि हे आहेत आपले इचलकरंजीचे, चारी गावचे आहेत, म्हणजे तिन्ही गावचे आहेत.
welcome. हां, चंदू.
<laughs> चालतंय, मग तुम्ही मित्रच
हां,
कामाला एका ठिकाणी.
कोणीकडे?
बालाजी बेकरी.
बालाजी.
बेकरी. हां, तुम्ही सांगितलं होतं मागच्या वेळेला बेकरीला आहे म्हणून. चालेल, परत एकदा तुमचे thank you, आभार की परत इथं भेट दिला तुम्ही. नेक्स्ट टाईम नक्की या आणि ग्रुप घेऊन आलात तर काय चांगलंच आहे.
येणार येणार.
आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आले स्पेशल चिकन थाळी. ही थोडी मॉडिफाय, म्हणजे जसं ग्राहकांना आपल्या पाहिजे तशी देतो आहे आम्ही. त्यांना अळणी चिकनची एक प्लेट पाहिजे. हे त्यांचं ताट लावायला चालू आहे. त्यांना एक अळणी चिकन आणि एक फ्रायमध्ये पाहिजे, मसाला खात नाहीत. बाकी अंडा करी नको आहे, चिकन सिक्स्टी फाय नको आहे. त्याऐवजी चिकनमध्ये थोडं प्लेटमध्ये पीस वाढा म्हणून सांगितले होते. तसे त्यांच्या अळणी आणि फ्राय दोन्ही प्लेटमध्ये चिकनचे पीस वाढवून दिलेत. ही त्यांची फ्रायची प्लेट. हे जे आले ते रेग्युलर ग्राहक आहेत. असे जर काही मॉडिफाय मॉडिफिकेशन असेल थाळीमध्ये तर आम्ही देतो नक्कीच, पण ते ऑर्डर मारण्याच्या अगोदर सांगितलं तर बरं होतं, नाही तर ऑर्डर मारल्यानंतर परत मॉडिफिकेशनसाठी सांगितलं की थोडंसं कॉस्ट वाढते. या त्यांच्या रोट्या, ही थाळी आपली तयार झाली आहे, त्यांची स्पेशल चिकन थाळी पिकअप होत आहे.
मंडळी, रात्रीचे साडेबारा वाजलेत, क्लोजिंग आवरलेली आहे. आज ग्राहक अमावस्याला दर अमावस्याला म्हणजे मागच्या अमावस्याला जेवढे होते तेवढे निश्चितच झाले नाहीत, पण सिमिलर झाले. आज जेवण थोडंसं कमी ठेवलं होतं, कारण बाहेरचं वातावरण जे सकाळपासूनचं बघितलं होतं थोडंसं कमीच वाटत होतं, त्याच्यामुळे जेवण कमी ठेवलं होतं. बाकी आपले एक यूट्यूबचे मेंबर, फॅमिली मेंबर आले होते, त्यांचा इंटरव्ह्यू म्हणजे त्यांच्याशी माझं बोलणं झालं, जेवणाचा फीडबॅक घ्यायचा होता तो घेतला. बाकी ते याच्या अगोदर पण आलो आले होते आणि आत्ता परत ते व्हिजिट करतायत. यूट्यूबच्या माध्यमातून कुठेतरी आपण पोचतोय, म्हणजे हॉटेलची प्रसिद्धी होते निश्चितच, कारण जर हे चॅनल नसतं तर ही मंडळी आपल्याकडे जेवायला आले नसती. आता मध्यंतरी थर्टी फर्स्ट डिसेंबरला कोल्हापूरमधले आपले मेंबर आले होते जेवायला त्यांचे मित्र घेऊन. त्याच्यानंतर पुण्याची एक फॅमिली आली होती जेवायला, हे यूट्यूबच्या माध्यमातूनच. तर असं म्हणजे आहे, ह्यातनं प्रसिद्धी होते. नाहीतर बरेचसे लोकं म्हणतात यूट्यूबमध्ये टाईम वेस्ट करू नको, त्या बिझनेसमध्ये लक्ष दे वगैरे वगैरे. पण आपलं यूट्यूबच्या माध्यमातून पण हॉटेलचं नाव जर झालं तर काय वाईट आहे त्याच्यामध्ये, आणि ते होतंय निश्चितच. बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखीन चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.